नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेत नाही, आम्हाला कुणबी आरक्षण नको, नारायण राणे यांचा पुनरुच्चार, मनोज जरांगेंना टोला. नाशिकच्या निफाड आणि दिंडोरी तालुक्यात ठाकरे गटाला खिंडार, एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शेकडो पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. शक्तीपीठ महामार्गाला माझाही विरोध, जे शेतकऱ्यांचे मत तेच माझे मत, अशोक चव्हाण यांचे स्पष्टीकरण. टीव्ही अभिनेता अमन जयस्वाल यांचा मुंबईत रस्ते अपघातात मृत्यू. दंडाच्या भीतीने तब्बल 4000 महिलांनी लाडकी बहीण योजनेतून नाव मागे घेतले, लाभ थांबवण्यासाठी केला अर्ज. आणि पालकमंत्र्यांची यादी जाहीर, पहिल्यांदाच 3 सह पालकमंत्री धनंजय मुंडेंचा पत्ता कट, अजित पवारांकडे बीड व पुणे जिल्ह्याची जबाबदारी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 18/1/2025 रोजी युसुफ वडगाव पोलीस ठाणे हद्दीत मौजे बनसारोळा येथे गुप्त माहितीवरून एका बोलेरो जीपची युसुफ वडगाव पोलिसांनी तपासणी केली असता जीपमध्ये 17,500 रुपये किमतीची टँगो संत्रा देशी दारू अवैधपणे वाहतूक करत असताना चैतन्य बाबासाहेब रांजणकर राहणार युसुफ वडगाव हा मिळून आला. त्याच्यावरती युसुफ वडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करून अवैध पद्धतीने विकली जाणारी दारू व बोलेरो जीप असा एकूण 2,17,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच पेट्रोलिंग करत असताना आवसगाव शिवारात वाहन तपासणी दरम्यान मुझफ्फर गफार तांबोळी राहणार केज हा त्याच्या स्विफ्ट डिझायर गाडीत विमल बाओबाजी गोवा RMD असा 12,585 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी वाहतूक करत असताना आढळून आला. सदर इसमास 2,12,285 रुपयाच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे, पोलीस उपनिरीक्षक बसवेश्वर चनशेट्टी, बालासाहेब घोरपडे, नितीन अतकरे, महादेव केदार, चालक सादिक अतार यांच्या पथकाने केली. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी पोलीस दलातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी आता पुढाकार घेतला आहे. वर्दीवर असताना रील्स काढून सोशल मीडियावर टाकल्यास त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार आहे. तर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा ट्रॅप झाला तर ठाणे प्रमुखाची थेट नियंत्रण कक्षात बदली केली जाणार आहे. सोबतच पोलीस दलात सलोखा कायम ठेवण्यासाठी, मतभेद व मनभेद टाळण्यासाठी व पोलीस दलात जातीवाद नसावा यासाठी अधिकाऱ्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना हाक मारताना त्यांच्या आडनावाऐवजी थेट नावाने हाक मारावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
आता बातमी भीषण अपघाताची. दुचाकीवरून शेतातून घरी परत जात असताना रस्त्यावर उभ्या ट्रॉलीला पाठीमागून जोराची धडक लागून झालेल्या अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास केज अंबाजोगाई रस्त्यावर ढाकेफळजवळ घडली. सुभाष रत्न अंधारे, राहणार डाकेफळ, तालुका केज हा तरुण शेतात पाणी देऊन रात्री दुचाकीहून घरी परत जात असताना तो शेतातून केज अंबाजोगाई रस्त्यावर आला असता काही अंतरावर जाताच अंधारात उभी असलेली नादुरुस्त ऊसाची ट्रॅक्टर ट्रॉली त्याला दिसली नाही. दुचाकी सरळ पाठीमागून ट्रॉलीवर जाऊन धडकली. यामध्ये गंभीर जखमी होऊन सुभाष अंधारे याचा जागीच मृत्यू झाला. जर या ट्रॉलीला रिफ्लेक्टर असते तर या तरुणाचे प्राण वाचले असते. संभाजीनगर शहरात घडलेल्या प्रदीप विश्वनाथ निपटे वय 19 वर्षे याच्या निर्घृण खुनाचा उलगडा करण्यात अखेर पोलिसांना यश आले आहे. प्रदीपच्या 17.5 वर्षीय मावस भावानेच ऑनलाईन गेमच्या पैशाच्या वादातून त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाला आहे. पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात देखील घेतले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिली. प्रदीप निपटे हा मित्रांसह म्हाडा कॉलनीत किरायाने राहत होता. दिनांक 14 जानेवारी रोजी संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी 6 ते 9च्या दरम्यान तो एकटाच असल्याची संधी साधत त्याचा खून करण्यात आला. या क्लिष्ट गुन्ह्याचा तपास करण्यासाठी 6 विशेष पथकांची स्थापना करण्यात आली होती. या पथकांनी रूममधील सहकाऱ्यांची चौकशी केली असता त्यांना त्याचा मावस भाऊ याच्यावर संशय आला. या मावस भावाला आणि प्रदीपला ऑनलाईन गेम खेळण्याची सवय होती. या गेममध्ये आरोपी मावस भावाने सुमारे 1 लाखावर रक्कम जिंकली होती. मात्र प्रदीप हा त्यापैकी 50,000 रुपये रक्कम हारला होता. यातील 65,000 रुपयावरून दोघात वाद सुरू होता. पोलिसांनी संशयित आरोपी मावस भावाला वारंवार चौकशीला बोलावले असता तो प्रदीपचे कॉलर उडवल्यावरून कॉलेजमध्ये भांडण झाल्याचे सांगत त्यांनीच खून केल्याचे सांगत होता. मात्र तो वारंवार त्याचे जबाब बदलत असल्याने पोलिसांचा त्याच्यावरील संशय बळावला. त्यामुळे पोलिसांनी त्याला विश्वासात घेत चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. प्रदीपचे 2 सहकारी झेरॉक्स काढण्यासाठी रूम बाहेर गेले असता मावस भावाने प्रदीपवर चाकूने सपासप प्राणघातक हल्ला करीत त्याला संपवले आणि त्याला व्यवस्थित गादीवर झोपून अंगावर पांघरून टाकत प्रदीप झोपल्याचा बनाव केला. त्यानंतर आरोपी काही वेळ प्रदीपच्या मृतदेहाशेजारी मोबाईलवर गेम खेळत बसला. त्याचे बाहेर गेलेले सहकारी आल्यानंतर तो पतंग उडविण्यासाठी निघून गेला. तसेच मावस भाऊ हा पोलिसांसोबत घाटीतील शवविच्छेदनगृहात आला होता आणि भाऊ वारल्याचे दुःख म्हणून सर्वांसमोर रडत देखील होता. विशेष म्हणजे त्याने मोबाईलवर भावाचे मिस you म्हणून स्टेटस देखील 24 तासांपूर्वी ठेवले होते.
दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी मराठी पत्रकार परिषदेचा राज्यस्तरीय आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळा व राज्यातील 256 तालुक्यातील तालुका अध्यक्षांचा मेळावा सेलू येथील साई नाट्य मंदिरात होणार आहे. परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नायकवाडे यांच्या नेतृत्वाखाली परभणी व सेलू येथील पत्रकारांनी नामदार मेघना बोर्डीकर यांची सेलू येथील निवासस्थानी भेट घेऊन त्यांना या मेळाव्याचे उद्घाटक म्हणून निमंत्रण दिले असता बोर्डीकर यांनी ते निमंत्रण स्वीकारून सेलू येथे कार्यक्रम होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला व मेळाव्यास आपण उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी परभणी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, राजू हटेकर, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, सेलू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, कांचन कोरडे, मोहसिन अहमद, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष सतीश आकात, अशोक अंबोरे, संजय मुंडे आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि पुन्हा एकदा एका भीषण अपघाताची बातमी. परभणीच्या पाथरी तालुक्यात रामे टाकळीजवळ राज्य महामार्गावर उभ्या असलेल्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून दुचाकीची धडक बसून दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी रात्री रामे टाकळीजवळ घडली. बळीराम दगडोबा काळे वय 54 वर्षे राहणार रामे टाकळी असे मयताचे नाव आहे. बळीराम काळे हे आपल्या दुचाकीवरून पाथरीहून रामे टाकळीकडे येत होते. गावापासून काही अंतरावर उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला त्यांच्या दुचाकीची पाठीमागून जोरदार धडक बसली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. ते रामेटाकळी येथील ज्ञानोपासक विद्यालयात कर्मचारी होते. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. गेल्या 10 वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, व्यसनमुक्ती, समुपदेशन व अंधश्रद्धा निर्मूलन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श गुणवंत पुरस्कार बीड येथील सौ मनीषा बिक्कड यांना रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे पार पडलेल्या सोहळ्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मनीषा बिक्कड यांना 2022मध्ये व्यसनमुक्ती सेवा दूत तर 2024मध्ये महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. मनीषा बिक्कड यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.